महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. हलग्याच्या तालावर गुलाल भंडाऱ्याची उधळण करीत फटाके वाजवून संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बिरोबाच्या नावानं चांगभलं चांगभलची गर्जना करीत सांगोला येथील धनगर समाज बांधवांनी शुक्रवारी नागपंचमी सणाचं औचित्य साधून भरविलेल्या माडग्याळ जातीच्या मेंढ्यांच्या बाजारात आटपाडी येथील सोमनाथ जाधव यांचा कर्नाटक महाराष्ट्राचा चॅम्पियन माडग्याळ मेंढा आकर्षण ठरला. दरम्यान बाजारात लाखापासून ते चोचदार माणदेशी माडग्याळ मेंढ्याला 25 लाखापर्यंत मागणी आल्यानं बाजारात सर्वत्र माडग्याळ मेंढ्याचा बोलबाला दिसून आला. दिवसभर सुमारे 1000 माडग्याळ मेंढ्यांच्या खरेदी विक्रीतून सुमारे 1.5 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याचं सांगोला येथील हौशी मेंढपाळ बाबू मेटकरी यांनी सांगितलंय. माडग्याळ मेंढ्या बकरी बाजाराचे यंदाचे चौथे वर्ष आहे. सांगोला येथील धनगर समाज बांधवांकडून 2 वर्षापूर्वी माडग्याळ मेंढ्यांच्या बाजाराचा शुभारंभ केला होता. पहिल्याच बाजारात मेंढ्यांच्या खरेदी विक्रीतून कोट्यवधी रुपयांची झाल्याने मेंढपाळ बांधवांचा उत्साह वाढलाय. दरम्यान सांगोल्यातील खिलार जनावरांचा बाजार जसा पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, तशाच प्रकारे आता माडग्याळ मेंढ्यांच्या बाजारामुळे कर्नाटक व महाराष्ट्रातील हौशी माडग्याळ मेंढपाळांच्या प्रसिद्धीस उतरलाय. सांगोला येथील धनगर समाज बांधवांच्या पुढाकारानं दरवर्षीप्रमाणे शुक्रवार 9 ऑगस्ट रोजी रंगपंचमी सणाचं औचित्य साधून सांगोला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात माडग्याळ मेंढ्यांचा भव्य बाजार भरविला होता. या बाजारासाठी सोलापूर जिल्ह्यासह शेजारील कर्नाटक राज्यातील विजापूर, उमदी, माडग्याग, चडचण, अथणी तसेच जत, कवठे महांकाळ, नागज, आटपाडी, सांगली व सातारा जिल्ह्यातील म्हसवड, माण, खटाव, राजेवाडी आदी भागातील धनगर समाज बांधव व गुलाल व भंडाऱ्याची उधळण करीत माडग्याळ मेंढ्या बकरी खरेदी विक्रीसाठी सांगोल्यात घेऊन आले होते. यावेळी कोणी मेंढपाळानं मेंढ्यांच्या अंगावर गुलाल भंडारा टाकलेला तर कोणी मेंढपाळानं मेंढ्यांना झूल पांघरलेली. फुलांनी सजविलेल्या मेंढ्या तर सांगोला चांडोलेवाडी येथील हौशी मेंढपाळ बाबू मेटकरी यांनी त्यांच्याकडील माडग्याळ जातीच्या मेंढ्यांची हलग्यांच्या निनादात वाजत गाजत बिरोबाच्या नावानं चांगभलं म्हणत गुलाल भंडाऱ्याची उधळण करीत फटाके वाजवून मिरवणूक काढल्यानं मेंढपाळांचं लक्ष वेधून घेतलं. बाजारात धनगर समाज बांधव खांद्यावर घोंगडी, हातात काठी व सर्वत्र माडग्याळ मेंढ्या बकरी खरेदी विक्री करता मुळे बाजारात जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. दरम्यान मेंढ्यांपासून लेंडी, कातडी, मांस, लोकर आदी काहीच वाया जात नसल्यामुळे धनगर समाजाची ठेवण आणि धन म्हणून मेंढ्या व बकरी पाळल्या जातात, असं मेंढपाळ कुंडलिक येरंडे यांनी सांगितलंय.